सगळं कशामुळं झालं तर माता सीतेच्या शापामुळं झालं म्हणूया, माता सीतेच्या बोलण्यामुळं झालं. मोठमोठे मुनी ऋषी सुद्धा स्त्रीच्या संपर्कात येण्यानं बोलण्यानं वाचले नाहीत. त्याप्रमाणे या ठिकाणी जे सुख आहे हे सुख सुद्धा एक मोठे योगी आहेत, त्यांना सुद्धा स्त्रियांचं वाक्य ऐकून घेतलं आणि स्वतःच्या पित्याला सुद्धा ते विसरले.
शिव देखता मोहिनी ध्यान विसर्जिले तक्षणी. लटोची दाना दानी शंकर मनी वेडवला.
भगवान विष्णू नारायणाने महिषासुराला हा करण्यासाठी, भस्मासुराला मारण्यासाठी जे मोहिनी रूप प्रगट केलं त्यावेळेस भगवान शिवशंकराने त्या रूपाकडे पाहून स्वतःला सुद्धा विसरून गेले.
ते ते रावण बापडे किती शनी आणिला देह तिथी. हडबडीत निज चिंती लंकापती उठविला.
मग या ठिकाणी मंदोदरी ते पाहू लागलेली रावणाची ही अवस्था खूप वाईट अवस्था झालेली आहे. मग स्त्रीच्या वाक्याने, संगतीने किंवा स्त्री लोभामुळं ही जी वाईट अवस्था रावणाची झाली.
काय करू मी निश्चित, कैसे माझे प्राण वंचित. सर्व कमी रघुपती लागला निज स्थिती मारवया.
रावण लंकेमध्येच आहे, लंकेमध्येच विचार करू लागलेला आहे आणि त्याला लंकेमध्ये भगवान श्रीराम दिसू लागलेले आहेत. आता रावण एकटा राहिलेला आहे आणि विचार करतोय आता काय करावं, भगवान श्रीराम तर मला ऐकत नाही.
काय विचारो मी मंत्र तळमळी दशशिर.